समर्थ भारत, संपन्न भारत, समृद्ध भारत, याचबरोबर सुंदर भारत घडवण्याचं स्वप्न ज्यांचं होतं, लहानपणापासून आईवडिलांकडून व्यवसायाचं बाळकडू ज्यांना मिळालं, कॉमर्समधून शिक्षण झाल्यावर अहमदाबाद I I एममधून ज्यांनी एम बी ए पूर्ण केलं आणि वेगवेगळ्या बँकिंग क्षेत्रात सर्वश्रेष्ठ पदावर काम करून आपलं एक वेगळं स्वप्न जगण्याचा प्रयत्नही केला, त्या सर्वश्रेष्ठ भारतीय महिलांमधील एक फाल्गुनी नायर यांच्याविषयी आज बोलणार आहोत. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. विद्यार्थ्यांनी फाल्गुनी नायर यांच्याकडून काय शिकायला हवं? पहिली गोष्ट तर शिकायला हवं ते म्हणजे व्यवसाय करण्यासाठी वय लागत नाही. फाल्गुनी नायर यांनी Nykaa या ब्रँडची स्थापना वयाच्या एकोणपन्नास पन्नासाव्या वर्षी केली. खरं तर भारतामधील स्त्रिया या कालखंडात रिटायर होण्याचा प्रयत्न करतात. खूप केलं आत्तापर्यंत, आता फक्त घरात राहायचं, देवदेव करायचं, एवढाच काय तो त्यांचा मोटो असतो. हाही चुकीचा नसेल कदाचित, पण या वयामध्ये एक नवं क्षितिज, नवं ध्येय त्यांना खुणावत होतं. विद्यार्थ्यांनी हे शिकायला हवं की व्यवसायासाठी वय लागत नाही. वय हा केवळ एक आकडा आहे, त्याला घाबरून चालणारच नाही. नवी क्षितिज प्रत्येक वयात पादाक्रांत करता येतात आपल्याला. दुसरी गोष्ट विद्यार्थ्यांनी शिकायला हवी ती म्हणजे त्यांनी एका विशेष ब्रँडच्या ठिकाणी काही खरेदी करायला गेल्या. त्या ब्रँडच्या किमती सर्वोच्च होत्या, पण त्याहीपेक्षा जास्त त्यांना भावलं ते म्हणजे तिथली सर्व्हिस. त्यांची सर्व्हिस एवढी अप्रतिम होती, एवढी अप्रतिम होती की त्यांना असं वाटलं की जर मी महिलांचं सशक्तीकरण करणे, उत्तम प्रोडक्टची क्वालिटी देणे आणि भारतातल्या माझ्या माता भगिनींना सर्वोच्च एक्सपिरियन्स देणे जर हे करू शकले तर कमीत कमी किमतीमध्ये तर कसं होईल. आणि हाच एक विचार घेऊन Nykaa म्हणजे हिरोईन या एका नव्या ब्रँडचा जन्म झाला. कल्पना केव्हाही सुचू शकतात विद्यार्थी मित्रांनो. संधी आपल्या जीवनात कधीही दार ठोठावू शकते, पण ती एकदाच ठोठावते हे ध्यानात ठेवा. जर त्या दिवशी हा विचार त्यांच्या मनामध्ये रुजला नसता तर कदाचित Nykaचा प्रोडक्ट या भारतात आलाच नसता. तो विचार त्यांच्या मनात दुसऱ्यांदा येऊ शकला नसता कदाचित. त्यामुळं आलेल्या संधीचं सोनं करायचं हाही पार्ट विद्यार्थ्यांनी जपला पाहिजे. तिसरी गोष्ट, विद्यार्थ्यांनी आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर आलं पाहिजे. हा निश्चितच पालकांसाठी पण आदर्श मुद्दा आहे. अठरा वर्ष Kotak Mahindra सारख्या बँकेमध्ये सर्वोच्च सर्वोच्च पदावर काम करत असताना आणि त्या म्हणजे कोटक बँकेच्या सर्वश्रेष्ठ असं अवस्था असताना आपली सुरक्षित नोकरी सोडून व्यवसायातल्या अस्थिरतेत उतरण्याचा त्यांचा जो विचार आहे तो कम्फर्ट झोन सोडण्याचा विचार आहे. आपल्यालाही आपल्या जीवनामध्ये आपले कम्फर्ट झोन सोडता आले पाहिजेत, त्याच्याशिवाय प्रगती नाही आहे, हे विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पण समजून घेतलं पाहिजे. व्यवसायामध्ये नेहमी लक्षात घ्या की आपल्या कुटुंबातल्या लोकांचा सपोर्ट जेवढा जास्त असेल तेवढा व्यवसाय मोठा होणार आहे. कुटुंबातल्या ज्येष्ठ लोकांच्या मार्गदर्शनासोबतच कुटुंबातल्या तरुण लोकांचा ऊर्जा पण संयोग झाला पाहिजे. फाल्गुनी नायरनी ओळखलं आणि त्यांनी आपल्या पतीचा सपोर्ट तर घेतलाच घेतला, पण मुलगा आणि मुलगी या दोघांनाही आपल्या व्यवसायात उतरवलं. त्यामुळं साहजिकच व्यवसाय अजून भरभराटीला जायला निश्चितच मदत झाली. विद्यार्थी मित्रांनो, फाल्गुनी नायरकडून तुम्हाला हेही शिकता आलं पाहिजे की व्यवसायात उतरण्याचं धाडस असलं पाहिजे. व्यवसायात लगेच्या लगे काही मिळत नाही. जसं शेतकरी पेरण्याच्या अगोदरपासून मेहनत घेतो आणि पेरल्यावर लगेच्या लगे रास करता येत नाही, त्यानंतरही दीर्घकाळ त्याला त्याची मशागतच करत राहावी लागते. व्यवसायातही तसंच आहे. व्यवसायातली चिकाटी सोडता येत नाही आणि सोडायची पण नसते. तुम्हाला पेशन्स महत्त्वाचे असतात, ते पेशन्स टिकवता आले पाहिजेत. आणि त्याचबरोबर हजारो लोक जे आपल्याला जोडले गेले आहेत, मग आपले एम्प्लॉई म्हणून असो, आपले कस्टमर म्हणून असो, त्यांचं उत्तम लीडरशिप करता आली पाहिजे, बॉसगिरी नाही. तर निश्चितच याही गोष्टी त्यांच्याकडून आपल्याला शिकता आल्या पाहिजेत. त्यांच्याकडून अजूनही एक गोष्ट शिकता आली पाहिजे की मी म्हणजे माझा व्यवसाय, मी म्हणजे माझ्या व्यवसायातला सगळा पैसा माझ्या खिशात आला पाहिजे आणि माझा एकट्याचा व्यवसाय शंभर टक्के असला पाहिजे असं चालणार नाही. आता अनेक लोक एकत्र येऊन व्यवसाय केला पाहिजे, शेकडो लोक येऊन व्यवसाय केला पाहिजे, हजारो लोक येऊन व्यवसाय केला पाहिजे. Nykaa ब्रँडचा I P O दोन हजार एकवीसमध्ये आला. अफाट म्हणजे जेवढी अपेक्षित होती त्याच्यापेक्षा कितीतरी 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 जास्त पटीनं त्यांचा I P O चालला आणि त्या आज भारतातल्या सर्वश्रेष्ठ श्रीमंत महिलांपैकी एक आहेत. हे सांगायला निश्चितच आनंद वाटतोय. पालक हो आणि विद्यार्थी हो, आपल्यालाही व्यवसायात अनेक लोकांना आपल्यासोबत घेता आलं पाहिजे आणि त्यांचंही प्रेशर आपल्यावर असलं पाहिजे, त्याशिवाय व्यवसाय मोठा होत नाही. ही गोष्टही आपल्याला व्यवसायातून शिकली पाहिजे.
आणखी एक गोष्ट सांगूनच ठेवतो, जर आपल्याला उत्तम मालक व्हायचं असेल तर अगोदर आपल्याला उत्तम नोकर होण्याची योग्यता असली पाहिजे, हेही आपल्याला फाल्गुनी नायर यांच्याकडून शिकता आलं पाहिजे. अनेक वर्षाचा the best नोकरीचा अनुभव सुद्धा त्यांना त्यांच्या व्यवसायात खूप कामाला आलाय. अशा वेगवेगळ्या विविधांगी पद्धतीने जर आपण त्यांचा विचार केला तर निश्चितच आपल्याला त्यांच्या व्यवसायात खूप मोठं कसं होता आलं याचा एक आदर्श वस्तुपाठ मिळतो. विद्यार्थी आणि पालकांनी हेही शिकलं पाहिजे की आपल्या व्यवसायातल्या व्यावसायिक गोष्टीचं प्रशिक्षणही आपण इतरांना दिलं पाहिजे. त्यांनी प्रत्येकाचा जो त्वचेचा टोन असतो तो वेगळा असतो, प्रत्येकाच्या केसाला वेगळा शॅम्पू लागतो, प्रत्येकाला ब्युटी जे प्रोडक्ट्स आहेत ते वेगळे लागतात, कलर टोन बदलला की ब्युटी टिप्स बदलतात, हे त्यांनी द्यायला सुरुवात केलं. त्यामुळं झालं असं की महिलांमध्ये त्यांच्याबद्दल एक आदर, आत्मविश्वास आणि Nykaa हा माझा ब्रँड आहे आणि तो विश्वासाचा आहे असं वाटायला लागलं. मला आनंद वाटतोय की Midas Touch International Preschool दोन ठिकाणी आहे केवळ असं तुम्हाला वाटत असेल, पण मिडास टचच्या मार्गदर्शनातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा मिनिमम सात ते आठ प्री स्कूल त्यांच्या त्यांच्या नावानी उत्तम पद्धतीनं काम करतायत. हे आपल्याला जमलंच पाहिजे, योग्य लोकांपर्यंत देता आलं पाहिजे. धन्यवाद.